हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे झणझणीत अशी गावरान पद्धतीने बनवलेली अंड्याची रस्सा भाजी कशी बनवायची ते. तर बघा, अगदी कमी साहित्यात बनवणार आहे आणि चवीला अप्रतिम अशी अंड्याची रस्सा भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर बघा, अंड्याची रस्सा भाजी बनवायची आहे, त्यासाठी इथं मी 5 अंडी उकडून घेतलेत आणि त्यावरची साल काढून घेतलेली आहे. इथं मी 5च अंडी घेतली आहे, तुम्हाला जितकी हवी तुम्ही तितकी घेऊ शकता. आता मी 5 अंड्यासाठी बघा इथं 2 मोठ्या आकाराचे कांदे बारीक कट करून घेतलेत. त्यासोबत 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, थोडा आल्याचा तुकडा, थोडीशी कोथिंबीर, थोडा पुदिना घेतलेला आहे आणि त्यासोबत थोडंसं सुकं खोबरंसुद्धा घेतलं आहे बघा, आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे बघा. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यामध्ये थोडेसे खडे मसालेसुद्धा घेऊ शकता, इथं मी घेतलेले नाहीत. आता असंच बघा याचं वाटण करून घेतलंय, अजिबात पाणी न घालता याचं सुक्कं वाटण करून घेतलेलं आहे बघा. आता भाजी बनवण्यासाठी बघा इथे मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे. आता या कढईमध्ये बघा अंदाजे छोट्या पळीने 2 ते 3 पळी इतकं मी तेल टाकून घेतलंय बघा. तेल छान असं गरम झालं की यामध्ये बघा मी कट केलेला कांदा घातलाय. कांदा आपल्याला छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. तर कांदा बघा मी हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत फ्राय करून घेणार आहे. इथं मी घरगुती साठवणीचं जे काळं तिखट असतं ते यूज करणार आहे. त्यामध्ये बघा खडे मसाले वगैरे घातलेले असतात, त्यामुळे इथं मी खडे मसाले वापरलेले नाहीत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही तुमच्या आवडीनुसार खडे मसाले वापरू शकता. आणि त्यासोबतच बघा तुम्हाला जर टोमॅटोची पेस्ट हवी असेल तर तुम्ही तीसुद्धा यामध्ये घालू शकता. इथं आपला कांदा छान असा फ्राय झालेला आहे, मस्त हलकासा रंग चेंज झालेला आहे बघा. आता यामध्ये आपण जे सुक्कं वाटण केलं होतं ते वाटण मी यामध्ये घालते. आणि त्यासोबतच बघा यामध्ये मी अगदी छोटा चमचा, अर्धा चमचा बघा इथं मी बेसनचं पीठ घातलंय. त्यामुळं काय होतं, भाजी छान अशी दाटसर होते बघा. तुम्ही इथं बेसन पिठाऐवजी बाजरीचं पीठ वापरू शकता किंवा तेही नसेल वापरायचं तर एक अंडंसुद्धा फोडून घालू शकता बघा. तर इथं मी अगदी छोटा चमच्यानी बघा थोडंसं बेसन पीठ घातलेलं आहे. आता हे बेसन आणि वाटण बघा आपल्याला छान असं तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. बघू शकताय मस्त असं वाटण आपलं छान असं तेल सुटायला लागलेलं आहे बघा. आता यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालते. हळद घालून परत एकदा याला छान असं मिक्स करून घेते.
त्याचसोबत आपले जे तिखट मसाले आहेत ते यामध्ये घालायचे. त्यासाठी बघा पहिल्यांदा इथं मी 2 चमचे आपलं घरगुती जे साठवणीचं काळं तिखट असतं ते घातलं आहे. त्याचसोबत 1 चमचा मी आपलं घरगुती लाल तिखट घातलं आहे. त्याचसोबत अंदाजे छोट्या चमच्याने 2 चमचे इतके मी कांदा लसूण मसाला घातला आहे आणि त्याचसोबत अंदाजे 1 चमचा इतका मी गरम मसाला घातलेला आहे. बघा आता याला छान असं मिक्स करून घेते. त्यामध्ये बघा अगदी आपलं मिक्सरचं जे भांडं आहे त्याच भांड्यामध्ये जे वाटण केलं होतं त्याच भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घातलं आहे आणि तेच पाणी मी यामध्ये घातलं. बघा व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं, चवीपुरतं मीठ टाकलं आणि त्यानंतर बघा हे जे वाटण आहे त्याला छान असं तेल सुटेपर्यंत अगदी 2 मिनिटांसाठी मी असंच ठेवलं आहे. बघा तुम्ही बघू शकताय मस्त असं आपल्या वाटणाला छान असं तेल सुटायला लागलेलं आहे. आता यामध्ये मी उकडून घेतलेली अंडी घालते. अंडी घालून अगदी एखाद मिनिटासाठी याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर तुम्हाला जितका रस्सा हवा आहे त्या अंदाज इथं मी अंदाजे 1 ते 1.5 ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे. तुम्हाला जितका रस्सा हवा आहे तुम्ही त्या अंदाजाने यामध्ये पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि तुम्हाला भाजी जितकी तिखट हवी आहे त्या अंदाजानेच बघा तिखटाचं प्रमाणसुद्धा तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. इथं बघू शकता आपल्या पाण्याला छान अशी उकळी यायला लागलेली आहे. मस्त अशी आपली अंड्याची भाजी दिसायला लागली आहे. बघा आता मी अगदी 2 ते 3 मिनिटांसाठी बघा ही भाजी फुल गॅसवरती छान शिजू देणार आहे. त्यानंतर मीडियम गॅस करून 3 ते 4 मिनिटांसाठी मीडियम गॅसवरती ही भाजी शिजवून घेणार आहे. पहिल्यांदा फुल गॅसवरती आणि नंतर मीडियम गॅसवरती भाजी ठेवायची. त्यामुळं काय होतं, आपली जी भाजी आहे त्याला मस्त अशी तर्री येते. बघा हा व्हिडिओ मी रात्री बनवतीये त्यामुळं तुम्हाला थोडंसं क्लिअर दिसत नसेल. आणि त्यासोबतच बघा ह्या भाजीमध्ये आपण कुठलंही काश्मीरी लाल तिखट वगैरे यूज केलेलं नाही, त्यामुळं रंगसुद्धा तुम्हाला अगदी थोडासा कमी दिसेल. पण बघू शकता आपल्या भाजीला मस्त अशी तर्री आलेली आहे. आता यावरती मी भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालून घेते. तुम्हाला जर भाजीला मस्त रंग आलेला हवा असेल तर तुम्ही यामध्ये काश्मीरी लाल तिखट यूज करा. आणि ही भाजी मी अगदी कमी मसाल्यात यूज केली आहे. तर बघू शकताय मस्त आपली अंड्याची भाजी तयार आहे. मी तुम्हाला एका ताटामध्ये वाढून दाखवते. बघू शकताय मी या प्लेटमध्ये बघा अंड्याची भाजी काढते बघा. तर गरम गरम आहे त्यामुळं बघू शकताय किती वाफ निघायला लागलेली आहे. तर ही अंड्याची भाजी आणि त्यासोबतच बघा मी ज्वारीची भाकरी केली होती आणि मस्त कांदा आणि लिंबू घेतलेला आहे.
तर अशाच पद्धतीने बघा तुम्ही सुद्धा अंड्याची ही भाजी घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. बनवायला अगदी सोपी आणि खायला खूप सुंदर लागते बघा. इथं मी अंड्याची भाजी बघा त्यासोबत ज्वारीची भाकरी घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बाजरीची भाकरी घेऊ शकता किंवा चपातीसोबत खाऊ शकता बघ, किंवा भातासोबत सुद्धा खाऊ शकता. खायला खूप सुंदर लागते बघा. आणि काय होतं बघा, घरात कुणाला सर्दी वगैरे काय असेल त्या टायमिंगला हा अंड्याचा किंवा चिकनचा जो रस्सा आहे तो प्यायल्यामुळं काय होतं बघा, सर्दी कमी होते बघा. तर तुम्हाला आजची अंड्याची recipe कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.